झाडांना पाणी द्यायचं चालू. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. झाडांना पाणी द्यायला चालू आहे. आपल्या केशर आंब्याला पाणी द्यायचे. बघा केवढ किती मोठा झाला केशर आंबा आपला. ह्याला पण चालू करू पेरूला. ठिबकवर आज मी ठिबकवर आहे. आमचा कांदा बघा, कांद्याला पाणी द्यायला आलोय. कांदा आमचा ठिबकवर आहे. मी आज आलोय रानात. चला बंद करू. झालं गारी गार. उन्हाळ्यात पाण्याची गरज असते झाडांना. झाडं तरारून येतात. मग अशी माती घेतली आपल्याला रानातली, घरी लागते. घरी एक झाड लावायचे. झाडं तृप्त होते पाणी पिले की तृप्त. इथं दिलं मागाशी, तर इथं द्यायचंय थोडं ह्याला.
पेरूच झाड आहे, मस्त आले. आमचा केशर पेरू, ते केशर आंबा भर आलाय चांगला. कैऱ्या लागल्या तर बघा, छोटुकल्या छोटुकल्या कैऱ्या. ह्या वर्षी भेटत्यान खायला आंब, बघू आशा करू भेटतील म्हणून. हा का कसं दिसतंय घरच्या आंब्याच्या कैऱ्या आणि आंब, केशर आंबा बघा कसा आहे, कसा आलाय बहर, मोहर कसा आलाय. पानं जरा ही काळ मांडल्यात, फवारणी केली पाहिजे थोडी. बघू करू एक फवारणी. कसं वाटतंय आंब्याचं झाड आमचं बघा. वर तोंडल्याचा वेल पण चढवलाय. हे काय कसं आहे वातावरण रानातलं. आज तुम्हाला दत्त मंदिर दाखवतो. दत्त मंदिर बघू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. समोरचं हे असं वातावरण आहे आल्हाददायक. मका आणि कांदा. ओके चलो. हे पेरूचं झाड छोटुकलं. हम्म. आंब्याला दिलं पाणी, सीताळा फळा फळाला पण दिलं. एक नंबर सीताफळ ही छाटणी केली याची. आता पानगळ होती त्याची, पालवी पण फुटली, पानगळ पण होती, पालवी फुटली बघा. चला ड्रिपला पाणी सोडले, ड्रिप चालू आहे. एक ते दीड तास चालते मोटर, चालू द्यायची, नंतर बंद करायची, घरी जायची. आज बाजार आहे, बाजारला जायचं. दोन्ही मोटर चालू केल्यात, एक ते दीड तास चालते दोन्ही पण, जास्त काय चालत नाहीत. पाणी नाही जास्त आता, उन्हाळा चालू आहे आता, त्यामुळे जरा, नाहीतर पाणी असतं, पण उन्हाचं जरा पाणी मार खाते. चला तर मग भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा व्हिडिओला, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आपले व्हिडिओ बघत चला रानातले मस्तपैकी.
प्यायला भरून ठेवू पाणी. आय शपथ. भरलं भरलं. ओके ओके. कसं आहे, पाणी भरलं, आता बंद करतो. आ, तुम्ही लाईक ठोका, कमेंट करा, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आपले रानातले आणि आपले दररोजचे ब्लॉग बघत चला.